MORSHI तालुक्यातील पाळा येथील शेतकरी गुणवंत ठोके यांचे भिवकुंडी शेत शिवारात संत्र्याची बाग आहे. त्यांच्या शेतामध्ये वीज पुरवठा भिवकुंडीकडे गेला असून वादळी हवेमुळे व विजेच्या तारेच्या घर्षणामुळे आग लागल्याने दोन हजार बासा, ठिबक नळी बंडल चार, बारा संत्रा झाडे व दोन टीन पत्रे असे जळून पूर्ण राख झाले. या आगीमध्ये अंदाजे दोन लाख पन्नास हजार रुपयांचे सदर शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे. वेळोवेळी निसर्गाने तर शेतमालाला योग्य भाव न मिळाल्यामुळे या शेतकऱ्यांचे इतके मोठे नुकसान होऊन त्यांच्यावर विष खाण्याची वेळ येऊन ठेपली आहे व त्यांचा मुख्य व्यवसाय फक्त शेती आहे व शेतीवरच त्यांच्या जीवनाचा उदरनिर्वाह चालत असल्याने त्यातही हे मोठे नुकसान कसे सहन करणार असा प्रश्न या शेतकऱ्यासमोर उभा आहे. यावेळी MORSHI नगर परिषदेची अग्निशमन विभागाची गाडी बोलावून आग आटोक्यात आणण्यात आली. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, MORSHI.